सर्वप्रथम दादा, निवडून आल्याच्या नंतर भगवंत चरणी आले, काय सांगताय?
मला वाटतंय अं, आपण कुठल्याही शुभ कामाची सुरुवात करत असताना पहिल्यांदा परमेश्वराचे आशीर्वाद घेतो. आज अ, ज्या प्रेमानं, ज्या मायेनं, ज्या ताकदीनं इतक्या संघर्षामध्ये सामान्य लोकांनी निवडणूक हातात घेऊन त्या ठिकाणी मला या विभागाचा खासदार म्हणून परत काम करण्याची संधी देशाच्या सर्वोच्च सभागृहात म्हणजेच लोकसभेत दिली आणि त्यांचा प्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी दिली. मी भगवंताच्या चरणी लीन होण्यासाठी आलो होतो की आता जबाबदारी माझी अधिकची आहे, कारण मागच्या वेळी जितकं मताधिक्य होतं त्याच्या जवळपास दुप्पट ते अडीचपट मताधिक्य आता मिळालेलं आहे. तेही जवळपास आठ आमदार, दोन उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री, साक्षात देशाचे पंतप्रधान आणि प्रचंड धनशक्ती एका बाजूला असताना त्याच्यावर मात करून सर्वसामान्य लोकांनी लोकशाही काय असते हे या ठिकाणी दाखवून दिलं.
पंतप्रधान.
त्यामुळं आता मला अधिकची जबाबदारी आहे आणि मी ही पदं नेहमीच प्रतिष्ठेची न समजता जबाबदारीची म्हणूनच मी पार पाडत आलो. आपल्या समस्या, आपल्या अडचणी, आपल्या व्यथा केंद्र सरकारकडं लोकसभेच्या माध्यमातून मांडणं आणि त्याची सोडवणूक करणं, मला वाटतं हे त्या खासदाराचं कर्तव्य असतं आणि ते मी करत आलो.